नंदुरबार जिल्ह्यातील शहादा शहरातील पाटचारीवरती अतिक्रमण करण्याचे जसे सत्र सुरू आहे. व्यापारी गाळे बांधून पाटचारीवरती देखील अतिक्रमण करून व्यवसायासाठी सर्रासपणे वापर केला जात आहे. शहरातील पाटचारी अतिक्रमणाच्या विळख्यात अडकली असून दर पावसाळ्यात पाण्याचा निचरा न होता नवीन वसाहतीमध्ये पाणी शिरून नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतो. मागील पावसाळ्यात चक्क कोर्टात पाणी शिरल्याने एकच खळबळ उडाली होती. आता पाटचाऱ्या ताब्यात घेण्यासाठी धनिकांमध्ये चढाओढ सुरू झाली आहे. याचेच ज्वलंत उदाहरण म्हणजे प्रशासनाच्या नाकावर टिचून न्यायालयाच्या बाजूलाच असलेल्या पाटचारीत स्वतःच्या स्वार्थासाठी पाईप टाकले आहेत. अगोदरच यामुळे पावसाचे पाणी निश्चितच तिथेच थांबणार आहे व ते पाणी निचरा न होता इतरत्र पसरणार आहे. पाटबंधारे विभागाच्या डोळ्यादेखत संबंधित धनिकाने पाटचारीत पाईप टाकले आहेत. यावर पाटबंधारे विभाग मात्र झोपेचे सोंग घेतले असून यांच्याकडून कारवाईची अपेक्षा करणे कितपत योग्य?